News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
केडगावच्या महिलांचा एल्गार, हंडा घेऊन पालिकेवर मोर्चा काढणार, 5 दिवसांची डेडलाईन दिली. हंडा क्रांती सुरू झाली, केडगावचे आवाज महाराष्ट्रात घुमणार. केडगाव उपनगरातील पाणी आणि कचऱ्याच्या समस्येवरून आता लोकांच्या संयमाचा बांध फुटला आहे. श्री गुरुदेव दत्त सेवा ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष महेश पोपट सरोदे आणि उपाध्यक्ष गोरख हुलगे यांनी थेट अहिल्यानगर महापालिका आयुक्तांना निवेदन देत 5 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. केडगावमध्ये 6 ते 8 दिवसांनीच पाणीपुरवठा होतो आणि तोही इतक्या कमी दाबाने की टाकीत हंडा देखील भरत नाही. दुसरीकडे कचरा गाडी 10-15 दिवसांनीच फिरकते. संपूर्ण परिसर घाणीने भरलेला आहे. रस्त्यावर कुत्रे, डास आणि दुर्गंधी याचं थैमान आहे. महिलांच्या सहनशीलतेचा अंत आता झाला आहे. जर पाणी आणि कचरा प्रश्नावर 5 दिवसात तोडगा न निघाल्यास 6व्या दिवशी महिलांसह हंडा मोर्चा काढून पालिकेला जागं करू, असा थेट इशारा देत ट्रस्टने आता संघर्षाचे रणशिंग फुंकले आहे.
दूधसागर सोसायटी 500 बंगला. आमच्या साईडला पाण्याचा खूप सारा प्रॉब्लेम झाला चालू आहे. पाणी आम्हाला वेळेवर येत नाही. 12-12 दिवसाला पाणी येत आहे. नगर साईडला 2 दिवसाआड पाणी आहे. आम्हाला कमीत कमी 3 दिवसाला तर पाणी तुम्ही सोडत जा. पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे. पाणी आलं तर लाईट नसती वेळेवर. हा फेज 2ची लाईन आहे म्हणतात, मग आम्हाला मोटरी लावायची गरज पडायला पण नाही पाहिजे. तुम्हाला असं पाणी यायला पाहिजे. आम्हाला ते पण पाणी वेळेवर येत नाही. पाण्यासाठी आमच्या एवढ्या बायांची एवढी तक्रार चालू आहे. कामं सोडून वेळेवर पाणी टायमावर सोडत नाही, तो प्रॉब्लेम आहे. आमचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यासाठी आम्ही हा मोर्चा घेऊन आज इथं आलेलो आहोत. परत दुसरी गोष्ट, आम्हाला कचऱ्याची गाडी तर येतच नाहीये. वाटलं तर तुम्ही आमच्या एरियाचा सर्वे करू शकता. सगळ्या कचऱ्याच्या गोण्याच्या गोण्या इथं मोकळ्या प्लॉटमध्ये लोकांनी आणून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे लेकरं आजारी पडतात. हा प्रॉब्लेम आमचा कुणी सॉल्व्ह करणार? त्यासाठी आम्ही आज हा मोर्चा इथं घेऊन आलेला आहोत. आज जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर याच्यात दुसऱ्या वेळेस आम्ही याच्यापेक्षा जास्त मोठा मोर्चा घेऊन रोडवर बसू, आंदोलन करू, मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
मोठ्या बायपासला आंदोलन.
आमचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आम्हाला पाण्याचा वेळेवर तर सोडतच नाही, टायमिंग पण नाही पाण्याचा. तो कधी सोडतोय सकाळी, कधी संध्याकाळी, कधी दुपारी. आम्ही कामधंदे सोडून घरी ते पाण्याची वाट बघायची. त्यांना फोन लावले तर त्यांचे फोन स्विच ऑफ असतात. हे आमचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यासाठी आम्ही हा मोर्चा घेऊन आज इथं उभा राहिलेलो आहोत. हा आमचा प्रश्न सुटलाच पाहिजे, एवढंच बोलणं आमचं आहे.
केडगाव दूधसागर सोसायटी, तुळजाभवानी कॉलनी, 500 बंगलो. कारण की आम्हाला पाणी ना 8 दिवसाला, 10 दिवसाला, 15 दिवसाला पाणी येतं. त्या पाण्याचा टायमिंग नाही. कधी रात्री येतंय, कधी दिवसा येतंय, कधी दुपारी बी येतंय, कधी कधी बी बाय चान्स काही बी अडचणी असतात माणसाच्या घरच्या, त्या पाण्यासाठी आम्हाला घरी बसावंच लागतं. पाणी जर सोडलं तर लगेच लाईट पण बंद होती. लाईट, कारण की ज्यांना हौद आहे त्यांना हौदात सोय, त्यांना पाणी पडतंय. ज्यांना हौद नाहीये त्यांची इतकी गैरसोय होती. प्यायचं पाणी तर नाहीच आहे, पण वापरायचं पण पाणी नाही भेटत, कसलंच भेटत नाही. आणि कचरा गाडी येत बी नाही आमची तर 8 दिवसाला आणि 15 दिवसाला कचरा गाडी येत पण नाही. 8 दिवसाला बी येत नाही, 15 दिवसाला बी येत नाही, येतच नसल्यासारखी आहे, येतच नाही.
येतच नाही, सगळा कचरा रोड.
सारा कचरा असा साईडनी पडला. माझं लेकरू सध्या ऍडमिट आहे.
माझ्या लेकराला दुखण्याला हे असं वासानी आणि पावसाने म्हणजे इतका कचरा म्हणजे दारात झालाय ना, काय सांगायचं. आणि पाणी पण येत नाहीये, सारी सोय गैरसोय आमची. आणि लाईट पण नाहीये, पाणी आलं की लाईट जाती. आम्हाला पाणी हौद नसल्यामुळे पाणी टाकी चढत नाही, हांड्यात सगळं चढत नाहीये. पाणी बी इतकं कमी येतंय, जरा ते स्पीडनी पाणी आलं पाहिजे. आणि पाणी इथं नगर शहरात आहे ना, 2 दिवसाला येतं, निदान आम्हाला 3 दिवसाला पाणी आलंच पाहिजे.
कमी दाबाने पाणी चालू, एकदम कमी दाब.
त्याचा बी पाण्याचा टायमिंग फिक्स पाहिजे. हा पाण्यावाले फोन पण उचलीत नाहीत ना, लाईटीवाले पण आमचे नंबर ब्लॅक लिस्टला टाकलेला आहे, ते पण दक्षता घेत नाही.
वार्ड क्रमांक 17, वार्ड क्रमांक 17ची नगरसेवक अहमद महानगरपालिकेची महिला बालकल्याणची सभापती. आज मला एक सांगण्याची म्हणजे अशी माझ्या जीवालाच म्हणजे स्वतःच्या लाज वाटती, माझ्या एवढ्या माता भगिनी इथं आलेल्या आहेत. आज आमच्या नगर शहरामध्ये इतकं पाणी, इतका पाऊस काळ असताना आम्हाला इथं डोक्यावर हंडे घेऊन यावंच लागतात. याचं कारण काय आहे? तुम्ही मुद्दाम पाणी सोडत नाहीत का तुम्ही आमचा अंत बघतायत, हे आम्हाला कळू द्या. आज आमची दुसरी वेळ इथं आहे, तिसऱ्यांदा जर आम्हाला ही वेळ आली तर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही सगळे अधिकारी लोक तिथं बोलवणार आहोत. आम्ही कुठल्याही पालिकेत येणार नाही, कुठे काही सांगणार नाही. माझा एकच प्रश्न की माझ्या महिलांसाठी भरपूर पाणी मिळालं पाहिजे आणि त्यांची कुठलीही तळतळ झाली नाही पाहिजे. पाणी म्हणजे हा जीवाचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तसंच पाण्याचा तर प्रश्न सोडलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की कचरा गाडीचा असा प्रश्न येतो की कचरा गाडीवाला ज्या वेळेला येतो त्यावेळेला महिला कचरा घेऊन यायला त्यांना 2 मिनिटं तर लागतातच ना. तो फक्त एक त्याची घंटी वाजवतो किंवा गाडी जाते, कोणाला लक्षात पण येत नाही. तर त्यावेळेला त्यांनी थांबलं पाहिजे. त्याला काही स्वतःला थांबण्यासाठी त्याला तेच काम करायचं असतं. त्याला 1 तास लेट झालं, अर्धा तास लेट झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तो अगदी चांगल्या पद्धतीने तो निघून जातो की तो एक काहीतरी ड्रायव्हिंग करतो, ते एक शो करतो, शो टाईपच तो चालतो. त्यामुळे त्यांनी थांबलं पाहिजे, सगळ्या महिलांचा कचरा घेतला पाहिजे, महिलांना कुठलीही वाईट बोललं नाही पाहिजे. महिलांबरोबर तो खूप वाईट बोलतो किंवा महिलांचं आता मला सांगणं आलं का तो आमच्यावर भू करतो, आम्हाला 1-2 शिव्या देतो, म्हणजे ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कोण ठेकेदार ठेवला आणि कोणते लोक ठेवले कचरा गाडीसाठी, मला ते सांगा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कचरा झाडणारे लोक नाही, आपल्याकडे कर्मचारी कमी आहात का? आताच तुम्ही कर्मचारी भरले, तुम्ही एका एका कॉलनीत 2-2 कर्मचारी टाकता, त्या ठिकाणी तुम्ही अजून अनेक कर्मचारी टाकले पाहिजेत. आज वार्ड क्रमांक 17 मध्ये इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे तर आज या नगर शहराला सुद्धा वाटेल की ही कसं काय असं की आज पाऊस काळामध्ये पाण्याचे हंडे घेऊन महिलांना पालिकेमध्ये यावं लागलं आणि आज एवढे कर्मचारी भरलेले असताना सुद्धा तुम्ही कचऱ्यासाठी इथं ते आंदोलन करतायत, म्हणजे ही कोणती पद्धत आहे यांची? त्यामुळे मी आज आयुक्त साहेबांशी मी बोलले, आयुक्त साहेब म्हटले की मॅडम मी प्रश्न सोडवतो, पण हा फक्त मोर्चा आणला म्हणून प्रश्न सोडू नका, हा आम्हाला नेहमीचा प्रश्न सुटला पाहिजे. ज्या वेळेला संदीप दादा महापौर होते त्यावेळेला संदीप दादांनी नगरमधनं पाईपलाईन केडगाव शहरासाठी पूर्ण नेली होती.
त्या पाईपलाईनीचा काय प्रश्न आहे? आज त्यावेळेला इतकं पाणी होतं, पहिलं 20 ते 25 दिवसाला केडगावमध्ये पाणी राहायचं, पण ज्या वेळेला संदीप दादा महापौर झाले त्या टायमाला भनाभाऊंनी सांगितलं का दादा आपल्याला काही नाही लागत, पण आपल्याला केडगावच्या महिलांसाठी पाणी पाहिजे. आपल्याला केडगावचे लोक फक्त पाण्यासाठी तरसलेले आहेत, यांना पाणी हे महत्वाचं आहे. परंतु त्यावेळेला जे पाणी होतं ते पाणी का बंद? मग दादाचं लक्ष नाही म्हणून पाणी बंद केलं का? पण कोण म्हणतं दादाचं लक्ष नाही? जिथे घारे हिंडे आकाशी चित्त तिचे पिलापाशी, असे हे दादा, असं हे कोतकर परिवार आहे. हे कुठे जरी गेलं तरी त्यांचं लक्ष या केडगाववर आहे आणि ते खूप नेहमी केडगावला लक्ष देतात. त्यामुळं त्यांनी काय केलं पाहिजे की एक दादाचं हे काय चाललंय, दादांनी काय केलंय हे लक्षात आणून मी महानगरपालिकेला एकच विनंती करत आहे की दादांनी ज्या पद्धतीने पाणी सोडलं होतं त्या पद्धतीने ह्या केडगावला पाणी राहिलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
आम्ही आज महानगरपालिकेवरती जो हंडा मोर्चा आणला याची त्यांना पूर्वकल्पना दिली होती. 6-7 दिवसापूर्वी आम्ही त्यांना निवेदन दिलं की आम्हाला पाणी हे वेळच्या वेळेत आलंच पाहिजे. पण आज काही भागात 6वा 7वा दिवस, 8वा दिवस, हे 10वा दिवस हे पाण्याचा पाणी येत नाही. आमच्या इकडं आमचा दूधसागर सोसायटी, 500 बंगले, देवी मंदिर परिसर, शास्त्रीनगर, लोंढेमाळा, कांबळीमाळा, सुशांत नगर, केडगाव, जुनं गाव या भागातील प्रत्येक थोड्या थोड्या सगळ्या महिला इथं गोळा झाल्या. सगळ्या महिलांनी इथं सगळ्यांच्या व्यथा मांडल्या. यांना महिलांना काय लागतं? फक्त पाणी आणि कचरा गाडी. आज 8-8, आज 15 दिवस झाले कचऱ्याची गाडी नाही. तुम्ही येऊन पहा, कोणत्याही वाड्याला सगळा कचराच पडलेला आहे का? याचं कारण आम्ही आयुक्त साहेबांना विचारलं. आयुक्त साहेबांनी आम्हाला त्याच्यावर चर्चा उपाय सगळे सांगितले. आता ठेकेदार बदलायचं काहीतरी कारण सांगितले व पाण्याचं जे तिकडं फेजची लाईन आहे त्या वेळेला काय आमची लाईट वगैरे जात होती असे कारण. पण आम्हाला हे कारण नको इथं. आमच्या महिलांना न्याय पाहिजे. आम्हाला पाणी द्या, पाणी द्या, आमचं हक्काचं पाणी द्या. जर नगर शहराला रोज दिवसाड पाणी येतंय तर आम्हाला कमीत कमी 3 दिवसाला तरी पाणी आलं पाहिजे, आमची केडगाववासियांची मागणी. आम्हाला आपल्या वेळ घाटातून माननीय संदीप दादा कोतकर यांनी जी सेपरेट लाईन आणली होती, मग लाईनीचा फायदा काय जर असं आरडाओरडत असेल तर? आम्हाला जी सेपरेट लाईन आणली ह्या लाईनीतूनच पाणी पाहिजे. आणि ती योजना दिवसाड 2 दिवसाड पाणी योजनेची होती तर ती आम्हाला 3 दिवसाला आम्ही सांगतो 3 दिवसाला पाणी द्या. आणि कचरा गाडी आम्हाला रोज नाही आली तरी दिवसाड पाणी पाहिजे. आज या महिलांचा रोष इतका वाढलाय, जवळजवळ 200 ते 300 महिला होत्या, आमच्याकडे आणायची सोय नव्हती म्हणून आम्ही ज्यांना म्हणलं महत्व ते आणल्यात. आता इथून पुढं टँकर विकत घ्यावं लागतात महिलांना. तुम्ही महिलांच्या व्यथा जाणून घ्या सगळ्या. आणि इथून पुढं आता आम्ही दोनदा इथपर पालिकेपर्यंत आलो, तिसऱ्या वेळेस आम्ही पालिकेत येणार नाही. आम्ही कोणतीही पूर्वकल्पना देणार नाही. आम्ही डायरेक्ट नगर पुन्हा हायवे केडगावला जाऊन बसणार आणि सगळ्या अधिकारी लोकांना तिथं बोलावणार. त्यांनी तिथे येऊनच हे महिलांच्या काही समस्येचं निवारण असं हे केलंच पाहिजे आणि आम्हाला आमच्या हक्काचं पाणी भेटलंच पाहिजे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.